माथेरानमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने ई रिक्षा सुरू झाल्या आहेत. ई रिक्षा सुरू झाल्यानंतर अश्वपाल संघटना यांच्याकडून सर्वोच्च न्यायालयात येथील पेव्हर ब्लॉकचे रस्त्यांविरुद्ध धाव घेतली होती. त्यानंतर सत्तावीस एप्रिल रोजी त्या पेव्हर ब्लॉकबद्दल निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने आणखी आठ आठवडे कोणतीही कार्यवाही करू नये असे आदेश आपल्या निर्णयात दिले होते. मात्र माथेरान शहरात सुरू असलेल्या सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाच्या कामासाठी काढण्यात आलेले पेव्हर ब्लॉक पुन्हा लावण्यात येत असल्याने कोर्टाचा अवमान माथेरान नगर परिषद करीत असल्याचा दावा अश्वपाल संघटनेने वकिलांनी केला आहे. Karjat Live Santosh Perane, Karjat.